आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बहुजन युथ पॅन्थरच्या वतीने आणि मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहीची जी फोटो फ्रेम आहे ते वाटप करण्याचा कार्यक्रम असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाचं संविधान प्रस्ताविकेचे प्रस्ताविका वाटप असेल आणि भीम जयंतीमध्ये भीमसैनिकांना पिण्याच्या पाण्याची सोय असेल, त्याच्या अर्थानं पानपोई समजा. आणि आपण वर्षभरामध्ये चार कार्यक्रमाचं आयोजन करत असतो, त्यामध्ये हा एक कार्यक्रम असतो. त्यामध्ये संविधान गौरव महोत्सव दरवर्षी असतो, त्यामध्ये दुसरा असतो अण्णाभाऊ साठे जयंतीला शालेय साहित्य वाटप असते. लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंती असते आपली दरवर्षी, त्यामधील हा एक कार्यक्रम जे की भीमसैनिकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या हेतूनं यासाठी आपण या ठिकाणी पानपोईची सुरुवात केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी माझ्या संघटनेच्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या मित्रमंडळाच्या वतीनं सर्व जनतेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आज जे भिमराव बुक्तरे साहेबांचा जे उपक्रम आहे खूप चांगला आहे. ताना म्हणजे ताणून गेलेले ऊन लागून लहान लेकराला जे थंड पाणी पिण्याचा उपक्रम जे दरवर्षी करतात ते खूप चांगला आहे आणि त्यांच्या असे उपक्रम खूप त्याने राबवतात आणि त्याच्या पाठीमागं आमच्या सदैव शुभेच्छा आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
भिमराव बुक्तरे मित्रपरिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महत्त्वपूर्ण थंड पाणी जल या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही मनस्वी असं शुभेच्छा देतो त्यांना आणि तमाम भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मंगलमय कोटी कोटी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.